अ- हे पळून गेले.
मला तर टेन्शनच आले. एक तर माझा बाप गेला तर बाई घेऊन पळून, आणि आता आई पण गेली बाबा घेऊन पळून. लोक तर आमच्या थुकतीलच.
आपण करायचं का लग्न मग?
आपल्यात होतं का लग्न? बहीण भाऊ झालो आता आपण. चल बाई, माझं उरकून तर झालं. मम्मीला आवाज देते. मम्मी, ए मम्मी, मम्मी
हा.
इकडे ये.
काय ग या?
अगं इकडे ये ना बाहेर.
आले ना बाई. काय म्हणते?
बर मी कशी दिसतीये?
भारी दिसते बाई.
साडी कशी आहे माझी?
तुला तर आता असं झालंय बाई, नवरी हो का बावरी होऊन हळद लाव का तशीच जाऊ, तुला दम निघाना तीर निघाना, निसती त्या साडीची प्रॅक्टिस करी सुटली.
मग बाई मी
चांगली गाठण मारीत जाय मधी.
हा हा मारतेच ना.
हा.
हा म्हणून शिकले मी. लोकांनी मला नाव नाही ठेवली पाहिजे तिकडे जाऊन.
आणि साडी ना सटकाळी का असा ना, पण नवीन नवरीला ना चार दिवस का ना डोक्यावर पदर घ्यायला लागतो, पदर घेत जायचा डोक्यावर.
ए मी तसं काही
हा.
ए बाई नावट होते.
पदर बिदर नाही घेणार.
सातशे पत्रिका ऑर्डर झाल्या, तीनशे अजून बाकी आहे. कोण कोण राहिलं सांग बरं. सातशे.
आता तोच बापाचा गणुगात राहिले बाबा,
मग
ऐक ते जाऊन दे भाऊ,
मा झालं सगळं.
हं.
माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणीला वाटलं ना बाकीचे नाही आले तरी बरं होईल.
सगळ्यालाच गेले सगळं. एक नाही का नाही आले, सगळ्यांना देणार आहे पत्रिका आपण. कोणाला गाजावाजा झाला पाहिजे.
हा ते तर आहे म्हणा. माझं लग्न ना एकदम धुमधडाक्यात झालं पाहिजे.
डीजे बी दिली, चांगली मोठी पार्टी दिली.
दिले का सगळं?
हा, सगळं सगळं दिलं, सगळं दिलं.
देऊन टाकले पैसे बिशे सगळं. ऍडव्हान्स कोणाचाच नाही ठेवला.
कोणाचंच नाही ठेवलं. आणि प्री वेडिंगचं पण केलं बरं का. तुम्ही दोघं प्री वेडिंग करू, एकदम कुठंतरी एकदम चांगल्या ह्याच्यावर जायचं.
अरे वा. हा हम्म तेच ना.
आणि लोक पाहतच राहतील, असं लग्न होईल ना मोठं, सगळं गाव पाहिलं, एवढंच बंदोबस्त केलाय मोठा.
हं चालेल.
अजून काय राहिलं तुझं काय म्हणते?
बाकी काही नाही.
अजून कोणाची रुस
मला टेन्शन आलं आता, पोरीचं लग्न होऊन जाणार आहे.
नाही, कोणाची रुसवी फुगे झाली नाही पाहिजे. आत्ताच सांग काय काय करायचं, अजून खर्च करू, पैशाला बघायचंच नाही आपल्याला.
अरे घेणाऱ्या देणाऱ्यांचं काय आहे, त्यांचं रुसायचं काम आहे बाबा. आपण आपल्या पद्धतीने करू राहिलो, लक्ष द्यायचं नाही.
हम्म.
हा
आ, सुहासशी बोलणं होतं ना रोज?
हा होतं की त्यांच्याशी बोलणं.
तिकडं काय विचारून काय त्यांना काही अजून काय असेल लागलं?
त्यांची तर तयारी ना फुल जोरात आहे.
जोरात आहे ना?
हा त्यांचा काही विषयच नाहीये.
हा.
तुला तर माहितीये ते किती मोठ्या घरातले लोक आहेत.
नाही, त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे आणि सुहासचा स्वभाव लई मस्त आहे, एकदम मस्त आहे.
हम्म ते तर आहेच.
आता तुझं काय मत आहे अजून बाकी काही?
माझं काहीच नाहीये, फक्त आता जे गडू घातले ते एकदम व्यवस्थित बिना विघ्न पार पडलं पाहिजे, एवढं माझ्या डोक्यात आहे, दुसरं काही नाही.
हम्म. हम्म. पण हळदीला काय काय करायचं अजून? हळदीला काय काय
आता काय करतो, सगळं तोडून देईल आणि काय करतो हळदीला.
नाही, पण काही आपलं वेगळं काही कॉम्पिटिशन गाण्याचं काही करता ना ते नवीन नवीन काय आता?
मला ना काही नको, पण मला मस्त साडी घेऊन दे बरं.
नाही साडी मग आता जायचं का साडी घ्यायला?
हा जाऊ आपण.
आजच जायचं का? आजच घेऊन टाकू साड्या, चार पाच साड्या घेऊन येतो हिला.
तुला आता तुझ्या जवळ जेवढे पैसे आहे ना तू तेवढे उधळून टाक.
आ, उधळायचेच ना बहिणीसाठी, नाही तर कोणासाठी करायचं सगळं?
बरं बरं.
मग घरात एकच लग्न आहे.
आणि एकच बहीण आहे आम्हाला, काही पाच बहिणी नाही.
इकडं मोठं दो हा बरं बरं. इकडं मोठं दोन्ही दारा वाटा आणि तिसऱ्या मोरी वाटा चाललं, त्याच्यामुळे उधळायचं उधळ.
अरे पण करावंच लागेल ना.
बाई हे लग्न काय एवढं बारीक लग्न आहे हे, हे काय तोंडाचं लग्न आहे का? ल पोरीचं लग्न झालं कटोरा घेऊन बसावं लागल.
मग भावकीची जिरवायची आपल्याला, भावकीची जिरवायची.
मम्मी नक्की मी तुझीच मुलगी आहे ना?
हा?
अगं हाय तू माझीच, पण मग काय एवढं हे बाया
मग काय एवढा विचार करते, काय एवढं माग पुढं बघतीये?
येतं बाई टेन्शन, टेन्शन येतं बाई.
स्वतःच्या पोरीसाठीच खर्च करतीस ना तू.
असं जर तोवाला बाप जर असता तर मग काय वाटलं नसतं. तो गेला आव घेऊन निघून.
अरे बाप नसताना केलं पोरानं, भावकीची जिरायला ना अजून जिरवायची सगळ्या भावकीची आपल्याला.
हा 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 नाही जिरवायची, त्यांनी आपली गंजी रावली, आता तू जिरवायला मोठा झाले, तू जिरव त्यांची.
मग आता जिरवायची ते बघ, पाच नाही दहा साड्या घेऊ आपण.
हा जमल ना.
प्रत्येक ह्याला वेगवेगळी साडी राहील.
हा चालेल ना.
चला मी तर म्हणतो आता जायचं का आपण?
हा जाऊ आपण.
तू अंडरपॅन्ट घेतली का?
आम्ही नाही, मी घेतो ना आता गेल्यावर सगळं.
हा
नाही तर मग बहिणीच्या लग्नामध्ये तू हे कर ते कर ते कर आणि मागून एवढले थिगळ येतो अंडरपॅन्ट, तुला बी दोन जोड घेऊन टाक.
नाही मी घेऊन टाकतो ना आता.
हा मग मी तेच म्हणते.
तिचं केलं म्हणजे माझ्या काय सोडणार आहे का मी? चलायचं का आपण?
हा चल बर चल, मी पहिलं उरकते.
चल.
काय खरं नाही बाई, पोरीचं लग्न करायचं म्हणल्यावर पोरीचं लग्न काय तोंडाचं नाहीये, पण हे मावान घोंगार पोरे पण हे गंज पुढाकार घेऊ राहिलं बाई.
चल रे लवकर.
चालले बी का?
हा चाललो आम्ही.
हा हा, येतो आम्ही,
हा जा
हा चल.
येतो लवकर येतो.
जातावर मी घरातला आवरीते. हा.
ए श्वास श्वास झोपला काय रे?
हा काय
तुला झोप का गाडची?
काय आलं?
अरे काय तर दोन दिवस लग्न आले जरा, मग घरात काय करतोय तू?
हा मग काय करायचं?
काय बाहेर बाहेर काही पाहतो का नाही?
हा ते फोन चालू होता पूर्वाचा.
काय म्हणा?
काय नाही, अं, ती सिन्नरला आहे ना साड्या घ्यायला येऊ राहिली तिच्या भावासोबत.
हा
अं, ती म्हणली मग अं, तुम्ही या.
हा का?
हा
मग हा मग रिकामा असेल घरी तर जाय ना, मग काही काम नाही तुला?
नाही मी जातो ना मग.
मग पत्रक वाटायचं झालं का सगळं नातेवाईकाच्या आपल्या?
हा हा पत्रिका झाल्या.
बरं एक जाताना आज कर, आपल्या त्या दुकान कापड दुकानदार आहे ना, त्याच्याकडून आपण कपडे आणतोय, त्याला पत्रिका दे पहिली.
हम्म. हा. बर
हा मला पप्पाने सांगितलं पण. हा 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 त्याच्या कोणाच्या त्याच्या घरी कायला जातो तू आता?
मग मी काय करतो त्यांच्या घरी पण येतो जाऊन. पूर्वाच्या त्यांच्या
दोन दिवसासाठी उद्याची आळच आहे आणि परवा टाळी.
अं, विचारतो त्यांना तयारी झाली की नाही.
अरे त्याच्यापेक्षा मी जातो, कुठं आलं काय त्यांचं काय काम बाकी आहे मी विचारून येतो वाटलं सर.
हा.
मला तिकडे पत्रिका जायचं, त्या कोपऱ्यामध्ये पत्रिका राहिला वाटायच्या.
साड्या घेतल्या असत्या आणि तसंच घरी गेलो असतो.
अरे तू आहे ना असं आहे ना, तुला मुकामी राहायचं तिकडे जाऊ बाय काय वेळा परा करत लग्न होईपर्यंत सासवडीला जाती नाही, एक ध्यानात ठेव जरा.
नाही नाही बर बर
आणि तो मित्रा मित्रा सांगितलंय का?
सगळ्याला सांगितलंय मी, पण मग त्यांना विचारलं असतं तयारी झाली का.
हा पण माय बी जातो ना,
तो तुम्ही जाता का?
मला तिकडे कोपरा राहिले ना, ते दोन तीन गाव राहिले पत्रिका वाटायचे ना, पत्रिका वाटता वाटता तसंच त्यांच्या घरी जातो आणि लगेच इकडे येतो आपल्या घरी निघून संध्याकाळचं.
बरं मग तसं करा मग, काय अडचण नाही.
हा असं करतो मी. हा मग तुला जायचं आहे ना, तू जाय, तेवढी पत्रिका दे दुकानदाराला.
हा हा जमन.
हा आता काय सगळे ओके झाले आता.
उद्या हळद आहे बर का.
हा तुझे कपडे शिलाई झाले टेलर गेलता का?
हा कपडे घेऊन या तुम्ही.
हा तो कपडे बिपडे ताब्यात घेऊन ये आपल्या.
हा हा
अं, पैसे दिले का टेलरला?
नाही नाही, त्याला म्हणलो मी अ, स- लग्न आ, झालं का सगळं मग देतो पैसे, उधार ठेवणार मी.
मग काही देणार? हा. मग जा फोटोग्राफर आला.
सगळं झालंय, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा हा.
हा मग तेच. हा मग जाऊ का मग मी?
मी मग गावा सिन्नरला जातो, तुम्ही तुम्ही घरी जा मग.
मग आले काय प- हा तू जाशील सिन्नरला. हा मी जातो घरी, पाच पन्नास पत्रिका राहील द्यायच्या, तेवढं पत्रिका देऊन आणि त्यांच्या घरून येतो जाऊन. हा?
हा जमन. हा, हे बघा लग्न मस्त झालं पाहिजे ना.
चल मग जाय तू पण. अरे लग्न येणार का गावात लोक रोज तोंडात बोट घालतील, काय बाबराव पोराचं लग्न केलं म्हणतील.
हा स्वयंपाक वगैरे सगळं व्यवस्थित, ते मला स्वयंपाकाचं माहित नाही.
एक हा ना मी ते विचारून घेतो ते आधी, ते येईन बाईला जाऊन आहे ना विचारून घेतो स्वयंपाकाचा काय मेनू ठेवले.
हा. बर, ते एक नंबर झालं पाहिजे स्वयंपाक.
हा ते नको काळजी करतो.
हा चला या जाऊन मग तुम्ही.
चल हो. दरवाजा लावू ना.
बरं तुम्ही जा मग, मी ग- नंतर जातो मग.
हा तू नंतर जा वाटलंच.
हा फोन करतो सगळ्याला.
हा
नवरीची आई म्हणलं का लई डोक्याला टेन्शन राहतं बाई. आता हे पाहुणे रावळे सगळे येतील, गंज तोडून देले, पण आपले कांदे बिंदे सगळं चटणी उडून ठेवलं, काही टेन्शन नाही. बाया सांगितल्या होत्या कामाला तर बाया आल्या नाही. या असं लोक काय करत्या मग, आपल्याला मजबुरी असली का त्याचा गैरफायदा घेत्या लोक. हा सगळं टोटल आवरून ठेवलं, आता मला काही टेन्शन नाही राहिलं. आता मामाच राहिलं फक्त, त्या बाईला ब्लाऊज टाकले शिवायला, तिने शिवले का नाही काय नाही.
का
बाई ये बा तुम्ही इकडं कसे काय?
मी घरी गेलो होतो.
बसा बसा आता इकडंच बसा का येत्या घरी?
घरी गेलो दरवाजा लावेल नाही बस आता इकडेच. अं, घरी गेलो दरवाजा लावेल म्हणलं येईन बाय का चाळी गेली काय नाही म्हणलं.
हा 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 तुम्हाला बरी चाळ सापडली बाई आमची.
मग आलो इकडंच पाहिलं तर. आणि मग मागच्या प- पोरीला पाहायला आलो तेव्हा तुम्ही चाळीत नव्हतं आणला का?
हा आम्ही चाळीतच होत होता.
कांदे दाखवायला नव्हते आणलं का?
हम्म.
एवढी चाळ भरेल बरं असं.
बरं बरं.
हं.
काय चाललं मग, कुठं आलं लग्न?
काहीच नाही आता एकदम एकदम व्यवस्थित झालंय. आता उद्याची हळद आहे, परवाची टाळी आहे.
हम्म. हम्म. हा
आणि आज अं, थोडं पत्रिका राहिला तिकडं, त्या पत्रिका द्यायला गेलतो.
हा हा ना.
म्हटलं मग चला यांच्या कोणी गारका मारून जाऊ, शेवटचा गारका म्हटलं, परत उद्या काय जमणार नाही.
हा शेवटचा म्हणजे तुम्ही कुठे चालले?
नाही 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 आता दोन दिवस तर काय आपल्याला या- येणं जाणं नाही ना हो.
हा जम जमणारच नाही.
आता आम्ही आमच्या बाजून राहू, तुम्ही तुमच्या बाजून राहशाल, आहे की नाही?
बरं बरं.
म्हटलं मग आज यांच्या कुठं आले तयारी असं.
काय नाही मजेत चाललंय बाई. आली तयारी बी आवरत आवरतच आली.
हा.
म्हणले थोडे कांदे निवडून ठेवावा.
हा हा मग आमची सूनबाई कुठे गेली आता?
हा ती ना जरा कपडे बिपडे घ्यायला गेली तिचा भाऊन ती.
दोघं गेले का? हा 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 ते मा आमचं पोरगं म्हणलं का पोराचा फोन आलता म्हणा, ते साड्या घ्यायला आले, बोलावले म्हणा.
हा दोघं गेले. हम्म. हा
मग म्हणलं मग जाय, बरं आहे की नाही?
हा ते काय प्री वेडिंग का काय करायचंय त्यांना, आपल्याला म्हणता नाही येत बाई.
ते मला तर मला तर माहिती नाही काय माहिती त्याला.
ते म्हणे मग दोन दोन चार चार काय ड्रेस लागत का साड्या लागत ते घ्यायचे, म्हणलं जा या घेऊन.
हा. सगळी तयारी झाली म्हटलं.
आणि ते मॅचिंग मॅचिंग लागत ना हो, म्हणून मग ते तिकून पाहुणे बी आले असतील.
हम्म. हम्म. बरं असं मग गोडी गोडीत मस्त लग्न क- पार पाडून देऊ. हा
पण येई बा आता तुम्हाला काय सांगू, तिचे वडील लागत होते हो आता.
हा, नाही नाही, लागतच बा आता बा असं वाटत का माणसाला बिगर मापाचं राव पोरायनं.
सांगा आता काय मावाला काही गेला का घेऊन बिचारा, प्रॉपर्टी इडच ठेवून गेला.
नाही. हा
कोणची बाई आवडली न कोणची नाही, गेला निघून बागलात घालून. काय सांगू तुम्हाला.
मग काय
हम्म. पैसे नाही काय नाही, कसं लग्न करू राहिले माझ्या जीवाला माहिती.
तुम्ही मग आम्हाला मला काय नाही बोलले तुम्ही?
पण आता मी म्हणले कसं काय म्हणावं बाई, म्हणशील हिना नुसती पोर काढायचा सुरबोडा केला आणि लग्न करायला हिच्याजवळ पैसे नाही.
अहो हं. नाही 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 लाजायचं काय तुम्ही का काय बुडते मागत होते? मी पाच एक लाख दिले असते तुम्हाला. काही कमी आहे का?
मग
किती?
अजून लय काय काय राहिलं तुम्हाला सांगते. आता ते प्री वेडिंगचं या पोरांनी मध्येच काढलं. तुम्हाला सांगते या बा, अजून घरात पुऱ्याचा बाजार तो म्या करेल नाही.
आता म्हणजे उद्याच्या आळ्या काय बोलायचं तुम्ही?
काय सांगू तुम्हाला आता,
आता पुऱ्या कवा कवा करायच्या, कवा खायच्या तुम्ही?
काही डोकं चालेना माहिती का.
हां, आता काय सांगा तुम्हाला, लय माग राहिले तुम्ही.
अजून मंडपावाल्याला पैसे देईल नाही,
तरी त्याच्यामुळं मी ना मध्ये घरक्याला आलो नाही. जर घरक्याला आलो असतो ना तुम्हाला टपा टपा कामं लावून लागर लावून दिलं असतं.
घरापुढं मंडप देले तर त्याला पैसे देईल नाही. हॉल बुक केलाय नुसता, त्याचे पैसे बाकी आहे.
हां
त्या आचार्याला दिले त्या राजस्थानाला तोडून, त्याचे पैसे राहिले.
बरं एक करा, मी काय म्हणतोय, एकदा लग्न आहे ना बरोबर व्यवस्थित होऊन जाईल.
हम्म. हम्म.
घेता घेता दिवाळी पाहू त्यांचं ते त्यांचं ते ब- हां हां
नाही नाही, असं थोडी राहत, असं थोडी राहतं का?
बरं मी काय म्हणतो आता ऐका ना तुम्ही, पैसा पाणी आपल्याकडे भरपूर आहे, काय टेन्शन घेऊ नका.
हम्म.
लग्न होणारच आहे त्यांचं.
हम्म. मग देत्या का काय तुम्ही मला दहा पाच लाख?
आता आपण आपलं नाही दहा वीस लाख रुपये टाकून देतो नाव, ते काय टेन्शन घेते.
मग कवा टाकी ते?
चला तुम्ही लगेच सांगा मा.
हम्म.
हा इकडे काय थांबा ते आता, इकडे काय आता त्यांचं लागायला लागणारच आहे, होणारच आहे.
हा मग
मग आता इकडे राहून काय करणार तुम्ही? नाही तरी
पण मग तो तीच अडचण आली जराशी पैशा पाण्याची, दुसरं काय नाही.
तुम्ही नका टेन्शन घेऊ, डायरेक्ट चेकबुक घेतले सांगा मी.
हा ना,
हा परत यायचंच नाही इकडं आपण. काय महत्व तुमचं?
मग तुमचं काय माहिती पळूनच जायचं का बाया?
हा डायरेक्ट
मग हे पोरीचं लग्न आणि पोराचं लग्न.
अहो लग्न बरोबर घेतील करून तेव्हा तुम्ही काय विचार करताय?
हा ना, मग फोन बंद करायचे काय?
आणि मग फोन बंद करून टाका डायरेक्ट बघाय नाही फोन.
पैसे आहे का पण तुमचे?
तुम्हाला काय करायचे टेन्शन घेऊ नका, तुम्ही फोन बंद करून टाका लगेच.
मला फोन नाही मनात बसू द्या, मी बसवला मावाला.
म्हणजे बघा हा ते काय आता लहान नाही राहिले, तुमचे पोर मोठे, माय पोर लग्नात बघतोय, लग्न जमलंय.
बरं या बा, प्रॉपर्टी माझी प्रॉपर्टी मायाच नावावर आहे, तुमची तुमच्याच नावावर आहे.
हा हा
फक्त जरा हिशोबाने घ्या, नाही तर मग काय तुम्ही तिकडे गेले आणि मग या मला तिकडेच टाकून असं.
हा. नाही कसं काय येईल, यायचंच नाही आपण इकडं.
हा
फार लय म्हातारा झालं तरच येऊ.
हा मग काय,
हा आपल्या इष्ट त्यांच्या नाव करून द्यायला जास्त कायला वेळ घालत्या.
हा चला मग काय. हा
आणि दोन दिवसावर लग्न आले, परत लग्नात काही करता येणार नाही आपल्याला. त्याच्यापेक्षा निघूनच जाऊ, त्यांची ते बरोबर घेतील लग्न करून.
मग काय, जाऊ द्या मरू द्या.
हा आपली का हाऊस मजा व्हायची.
मग काय बाई, मग चला आपलं कोण पाहिजे.
हा चला आपण आपल्या पोरायचं पाहतो ना, आपलं कोण पाहिजे. हा हे महत्वाचं आहे.
चला, पैसे आहे ना पण.
चल अहो तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना.
हा नाही तर मग काय.
मग का गेल्या गेल्या डायरेक्ट तुम्हाला या लक्झरीने बसतो.
हा चला मग.
हा चला शिमला उतरू डायरेक्ट.
हा.
चल.
मस्त झाली खरेदी नाही का?
हा.
आवडले ना पण साड्या?
हो, खूप भारी. हो, खूप मस्त आहेत, मला तर खूप आवडलं.
हा हा.
हा.
आईला दाखव ना साड्या.
हो, बघतो ना मी आई कुठे.
मामीला.
हा, तेच ना. हं.
मस्त झाली शॉपिंग.
हा, नाहीये, असेल ना घरातच कुठंतरी.
अरे आई नाही रे मध्ये, कुठे गेली? तिकडे ह्याच्यात बघ, बघून येऊ का मी जाऊन तिकडे बघ.
हा, बर, जा बघून येतो.
हा.
कुठं गेल्या मामी?
हं. काय माहिती, मला तर नाही माहिती बाबा. चला घरात.
घरात इथंच बसू ना.
हा, बर, बस मग.
हम्म.
बस, इथं कोण नाहीये.
हा मग दोनच दिवस राहिले फक्त लग्नाला आपल्या.
हं. हो.
अरे तिकडे पण नाही ना.
कुठं?
ना मम्मी तिकडे पण नाही ना.
नाहीये.
नाही नाही, कुठे गेली?
कुठे गेली मग?
फोन लावून बघ का.
हा, फोन लावून बघ बरं तू.
मामी घरी नाही?
नाहीये.
स्विच ऑफ आहे फोन.
हा
फोन स्विच ऑफ.
पण अं, आमचे दादा येणार होते इकडं.
हा,
दादा पण येणार होते ना इकडं.
मग दादा कुठे?
ते कुठे आहेत?
ते आले नाही का मग घरी?
नाही.
ते म्हणले मी पत्रिका वाटतो आणि तसंच अं, जा जाऊन येतो म्हणे मी.
मग आपण तर बाहेरच होतो ना, काही पताच नाही आपल्याला. हो का?
हा हा. बघ बरं, फोन लाव तुम्ही.
ते आपल्याला तिथेच एवढा टाइम लागला दुकानात काय माहिती.
हा ना, मामी नाही घरी, काही नाही. हॅलो,
हा काय?
कुठे आहे तुम्ही?
आता परत फोन न करू.
फोन नका करू.
हा.
अहो मी सुहास बोलतोय, तुमचं पोरग.
म्हणजे मला काय कळत नाही का नंबर वा शेवट तवाला माग.
अहो तुम्ही इकडे आले नाही का मग? मामी नव्हत्या घरी. तुम्ही अं, पत्रिका वाटिल्या का?
पत्रिका वाटून आहे ना, येऊन गेलो त्यांच्या घरी.
हा,
आता फोन न करू, आम्ही दोघे बाहेर पळून आलोय.
हा
पळून आले?
हा.
काय काय बोलताय ना?
पळून आले,
कोण पळून आले?
पळून गेले म्हणते ते.
कोण?
कोण?
मामी न आमचे दादा.
काय?
हा
अरे काय बोलताय? बोल बोल. हॅलो हॅलो, अहो काय बोलताय तुम्ही?
हा काय? हा ठेव फोन ठेव.
कुठे आहे तुम्ही? अं, माझी आई कुठे आहे?
आता आम्ही एअरपोर्टला आहे.
य-
हो, फोन कट कट केला फोन.
ठेवला का?
एअरपोर्टला म्हणजे काय चाललंय?
पळून पळून गेले वाटतं ते.
कोण? माझे आणि तुमचा बाप?
हा,
हे असं कसं होऊ शकतं? काय
त्यांचं क- कधी जमलं पण?
मला तर नाही माहिती. अहो पण लग्न आपलं होतं ना, मग हे कसे काय पळून गेले?
आपलं लग्न न- हेच पळून जाऊन मग
अरे लाजा सोडल्या ना, पण पद्धती का वागण्याची?
लग्न लग्न आमचं आणि तेच लग्न करायला गेली काय पळून?
तुमच्या बापाला कळतं काही?
आता आपलं लग्न कसं काय होईल?
अरे तुम्ही दोघं बहीण भाऊ झाले आता, तुम्ही लग्न करू नका आता. काय
तुझ्या आईला कळायला पाहिजे ना पळून जायला.
अरे तुझ्या बापाला कळायला पाहिजे ना पण.
तुमच्या बापाला कळायला पाहिजे ना माझ्या आईसोबत पळून जायला. हा तुमच्या
तुझ्या आईनं फसवलं असेल माझ्या बा.
अरे बापाने फसवलं असेल तुझ्या, तुला कळलं पाहिजे ना काहीतरी.
बापाने फसवलंय. हा ना, कसले लोक आहेत काय माहिती दळभद्री.
अगं पण तुझी आई जर पळून नसती गेली माझ्या बापासोबत तर माझ्या बापांनी काय बळजबरी करून नेलं असतं का?
अरे तुझ्या बापाने फितवलं असेल, पैसे पिचत लय पैसा होता ना तुमच्याकडं.
नाही नाही, माझा बाप तसं नाहीये. शंभर टक्के तुझ्या आईना तुझ्या आईनाच घोळ केलाय सगळा.
अरे माझी आई पण तशी नाही, काही नाही काही नाही नाही गोळ नाही केला.
हा लय शाने तुम्ही.
मग
माझ्या बापाची प्रॉपर्टी बघून आहे ना तुझ्या आईनं प्रेमात जायला अडकवलं असेल.
तुमच्या बापाने अडकवलं माझ्या आईला, समजलं ना?
प्रॉपर्टीचं लालूच दाखवून त्यानेच अडकवला असेल.
एक तर
आधी आणि बघण्याच्या वेळेस कसं बघत होता आईकडे पाहिलं का तू?
मग एक तर पळून घेऊन तर गेले तर गेले, अजून ह्यांच्या पोराचे पण आपण बोलणे ऐकायचे.
ये बघ आता मी काय करतो, पोलीस स्टेशनला जातो, कंप्लेंट देतो तुमच्या दोघांच्या बाप लेकाच्या.
आप- लग्न आपलं.
आता कशाचं लग्न? आता भाऊ बहीण झालो, आता लग्न होतं का आपलं?
अगं पण
हे बघ मी मी कंप्लेंट देतो तुझ्या बापाच्या नावाने, बघतो पोलीस स्टेशन.
प्रेम होत आपलं.
आता कशाचं प्रेम राहिलं? हा
मग आता काय करायचं?
काय नाही करायचं, जावा आता तुमच्या घरी.
अरे पण हे कस काय अचानक दोन दिवसावर लग्न आलंय, उद्या हळद आहे आणि आ- हे पळून गेले.
मला तर टेन्शनच आले. एक तर माझा बाप गेला तर बाई घेऊन पळून, आणि आता आई पण गेली बाबा घेऊन पळून. लोक तर आमच्या थुकतीलच.
आपण करायचं का लग्न मग?
आपल्यात होतं का लग्न? बहीण भाऊ झालो आता आपण.
त्यांचं लपड आहे फक्त, लग्न कुठं झालं त्यांचं?
आता करणार ना ते लग्न.
लय डोक्याला ताण झाला भाई, आता काय करावं?
काय नाही करावं, जा ये, साड्या बिड्या घ्या आणि जा घरी, जा दुसरं लग्न करा.
त्या साड्याचं काय करू मी?
लोणचं घाला, मग मी काय करू?
मला काय करायचं त्या साड्याचं?
जा मग ठेवून इथंच.
आता पेपरला बातमी यायला बसली. हा
मग आता काय करावं? इज्जत तुमचे पण जाणार आहे आणि आमचे पण जाणार आहे.
येऊ का मग?
या ना.
नाही होत का मग आपलं आता लग्न?
अरे देवा, आता तु- तुमचा बाप एक शान आणि तुम्ही काय दीड शान आहेत का? आता जा ना बाबा, कसं काय लग्न होईल?
जातो मग.
जावा. लयच दळभद्री लोक आहेत. ह्याचा बाप घेऊन गेला माझ्या आईला आणि आता हा म्हणतोय चल तू माझ्यासोबत. जाऊन दे तिकडं.